दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह दिनानिमित्त केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सहपत्नी काळाराम सत्याग्रह स्तंभाला अभिवादन केले. काळाराम मंदिरात जाऊन त्यांनी श्री काळारामाचे दर्शन घेत पूजा अर्चना करून दर्शन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी घेतले. यावेळी समस्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी सुरेश मारू, रमेश मकवाना, रतीश मारू, श्रीकांत बाबरिया, मनोज मकवाना, गिरीश गोहिल, मुकेश रेवर, आनंद चव्हाण, गलजी रेवर, जितू सुमरा, दिनेश चव्हाण, धर्मेश सोलिया, मनोज सोळंकी, यमुनाबेन बारिया व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो बोलो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परमपूज्य डॉक्टर बोलो बोलो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह दिनाचा. दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह दिनाचा. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो बोलो, जी मारू अमर रहे, अमर रहे, अमर रहे. रामजी पालजी मारू अमर रहे, अमर रहे, अमर रहे. रामजी पालजी मारू अमर रहे, अमर रहे, अमर चा. एकच ए बाबा, एकच जय श्रीराम, जय श्रीराम. आज दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह निमित्ताने आज मेघवाळ समाज समाजातर्फे आज रामकुंडावर doctor Babasaheb Ambedkar red cross colony रामकुंड आणि काळाराम मंदिर या ठिकाणी गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही अभिवादनाचा कार्यक्रम घेत असतो. दोन मार्च एकोणीसशे तीस साली जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा जाहीर केलं काळाराम मंदिर सत्याग्रह, त्यातपूर्वी मेघवाळ समाजा समाजा लोकांना अगदी हाकेच्या अंतरावर मेघवाळ समाज राहत असल्याने त्या लोकांनी घाणीचे काम करत होते, महिला उठ उचलण्याचं काम करत होते आणि अशा विचित्र काम, असं किळसवाणी काम करूनही या लोकांना आंघोळ करण्यास मज्जाव केला जात होता. पूर्ण नाशिक शहराचे लोक गंगेवर आंघोळ करायचे, पण हा समाज गंगेवर आंघोळ करायला आला त्यांना मारून हाकलून द्यायचे. ही बाब आमचे तत्कालीन नेते रामजी पालजी मारू यांनी बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर यांच्या निदर्शनात आणून दिली आणि आम आम्हाला गंगेवर पूर्ण गाव गंगेवर आंघोळीला जातं आणि आम आम्ही गेलो की आम्हाला तिथून हाकलून देता आणि ही बाब बाबासाहेबांच्या निदर्शनात आणली आणि बाबासाहेबांनी तत्काळ रामजी पाली पालजी मारू यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण मेघवाळ समाजाचे लोक घेऊन गंगेवर आले आणि त्यावेळी जेव्हा पूर्ण समाज गंगेवर आंघोळीसाठी आला तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांसह पूर्ण समाजाच्या लोकांना हाकलून द्यायचं काम या मनुवाद्यांनी त्यावेळेस केलं आणि त्याच वेळीस बाबासाहेब आंबेडकरांनी रामकुंड सत्याग्रहाची सुरुवात केली. रामकुंड सत्याग्रहाची सुरुवात सुरू असतानाच बाबासाहेब आंबेडकरांना असं नि निदर्शनात आलं की या लोकांना काळाराम मंदिरसारख्या ठिकाणी सुद्धा प्रवेश दिला जात नाही. हा समाज हिंदू आहे, हिंदू चालीरीतीप्रमाणे चालतो, हिंदूचे सर्व संस्कार या लोकांमध्ये आहे, हे लोक पण धार्मिक आहे, हे कट्टर हिंदुत्ववादी आहे, तरी त्यांना तुम्ही का बरं मंदिरामध्ये जाऊन देत नाही असं बाबासाहेबांना प्रश्न पडला. आणि मग बाबासाहेब रामजी पालजी मारू यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण समाजाला घेऊन हे रा काळाराम मंदिरमध्ये आले. ही ही कोण कोण संबंधित जातीवाद्या धर्मवाद्यांना लागली आणि मेघवाळ समाजाचे लोक, भंगी लोक हे गंगे आपल्या काळाराम मंदिरामध्ये येणार आहे आणि म्हणून यांनी पूर्ण दरवाजे बंद केले आणि या लोकांना गेटवर रोखलं आणि आतमध्ये येऊन दिलं नाही. आणि ह्याच ठिकाणी काळाराम मंदिर सत्याग्रहाची ठिंगणी पडली आणि त्या दोन मार्चपासून या ठिकाणी काळाराम मंदिर सत्याग्रह सुरू झाला. या सत्याग्रहामध्ये पूर्ण नाशिक जिल्ह्यातील सर्व दलित बांधव, सर्व दलित नेते, मग तो कुठल्याही समाजाचा असो, सर्वांनी या आंदोलनामध्ये भाग घेऊन हे आंदोलन पाच पाच वर्ष आणि तेरा दिवस अखंडितपणे सुरू राहिलं. ज्यावेळेस आंदोलन सुरू होतं त्यावेळी ब बाबासाहेबांना दिल्लीला आणि इतर देशामध्ये अनेक ठिकाणी जावं लागत असेल आणि तेव्हा या मया काळाराम मंदिराचा अ, नेतृत्व रामजी पालजी मारू यांच्याकडे असायचं आणि रामजी पालजी मारू यांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेबांच्या मार्गदर्शनानुसार हे आंदोलन यशस्वी केलं आणि आज तोच दिवस आणि म्हणून याचा कृतज्ञ म्हणून बाबासाहेबांनी केलेले उपकार आणि समाजाच्या थोर नेत्यांनी केलेलं कार्य कार्य हे जिवंत ठेवण्यासाठी आम्ही दर दोन मार्चला काळाराम मंदिर येथे येऊन आम्ही अभिवादन करत असतो आणि यांच्या आजवणीला उ- उजाळा देत असतो.
हे सगळं हे सगळं ठीक आहे.